आज टोलचे केवळ शंभर रुपये वाचवण्याच्या प्रयत्नात चंदीगडहून घरी परतणाऱ्या एका भावंडांवर काळानं घाला घातला. प्रवासात घेतलेला एक चुकीचा निर्णय त्यांच्या आयुष्याची दिशा कायमची बदलून गेला. नवी कोरी कार अन जीव गमवावा लागला. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार या तरुणाचं नाव हिमांशू असून तो चंदीगडमधील एका खाजगी कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करत होता. शुक्रवारी दुपारी तो आपली बहीण तान्याला घेऊन घरी निघाला होता. प्रवासादरम्यान तान्या कारच्या मागील सीटवर बसली होती. मिल्क माजरा टोल प्लाझाजवळ पोहोचल्यावर टोल भरावा लागू नये म्हणून हिमांशूनं गावात जाणारा पर्यायी मार्ग निवडला. मात्र हा रस्ता अत्यंत अरुंद आणि बाजूलाच खोल पाण्याचा तलाव होता. कानडी खुर्द गावच्या हद्दीत समोरून येणाऱ्या एका वाहनाला जागा देण्याच्या प्रयत्नात हिमांशूचे कारवरील नियंत्रण सुटलं. काही क्षणातच कार थेट तलावात जाऊन कोसळली. अपघाताची माहिती मिळताच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं घटनास्थळी पोहोचले. ट्रॅक्टर ट्रॉलीच्या सहाय्यानं कार बाहेर काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. अखेर कारचे काच फोडून दोघांनाही बाहेर काढण्यात यश आलं. दोघांनाही तातडीनं जवळच्या नागरी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तपासणीनंतर डॉक्टरांनी हिमांशूचा मृत्यू झाल्याचं घोषित केलं. तान्याला गंभीर दुखापत झाली असून तिचे काही दात तुटल्याची माहिती आहे. सध्या तिच्यावर उपचार सुरू आहेत. हिमांशूचे वडील कृष्णलाल यांनी सांगितले की काही दिवसांपूर्वीच कुटुंबानं टोयोटा टायझर ही नवी कार खरेदी केली होती. तान्याच्या परीक्षेसाठी कॅब बुक करण्यात आली होती. मात्र हिमांशूनं स्वतः तिला सोडण्याचा आणि परत आणण्याचा निर्णय घेतला होता. घरात त्याच्या लग्नाबाबत ही चर्चा सुरू होती, असंही त्यांनी सांगितलं.